नमस्कार, मी जान्हवी जाधव, Max Maharashtra मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत शिराळा मतदारसंघाचे आमदार satyajit deshmukh सर. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं Max Maharashtra मध्ये. सर, पहिल्या टर्ममधील आमदार म्हणून तुम्ही निवडून आलात, काय भावना आहेत?
नाही, खूप वेगळ्या भावना आहेत. मी काही चांगलं काम करण्याच्या हेतून विधिमंडळामध्ये आलेलो आहे. मी शिराळा विधानसभा मतदारसंघाच्या जनतेचं, माझ्या असणाऱ्या माता भगिनींचं, माझ्या असणाऱ्या तरुणांचं, मी मनापासून माझ्या मतदारसंघातल्या तरुणांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आणि बदल हवा आमदार नवा हा जो त्यांनी टॅगलाईन केली होती, त्या टॅगलाईनला मी दुसरी टॅगलाईन केली होती की मी आमदार तुम्ही भागीदार, उद्याच्या विकासाचे तुम्ही साक्षीदार. आणि त्यामुळं ती एक अशा पद्धतीचे वेगळी विकासाची दिशा घेऊन मी आज विधिमंडळामध्ये आलेलो आहे. आज पहिल्या माझ्या असणाऱ्या ह्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये तसं बघितलं तर खूप चांगलं वाटते. माझे वडील कैलासवासी shivajirao deshmukh साहेब हे अनेक वर्ष विधिमंडळामध्ये विधानसभा सदस्य होते, विधान परिषद सदस्य होते. वेगवेगळ्या स्तरावरती त्यांनी विधिमंडळामध्ये काम केलेलं आहे. सभापती म्हणून सुद्धा विधान परिषदेचे त्यांनी चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. म्हणून त्या असणाऱ्या सर्व त्यांच्या अनुभवाची जी शिदोरी आहे, त्यांचा जो आशीर्वाद आहे, त्यांचे जे संस्कार आहेत, त्या सगळ्याच्या जोरावरती चांगल्या पद्धतीनं विधिमंडळामध्ये शिराळा विधानसभा मतदारसंघाचे जे प्रलंबित प्रश्न आहेत त्या सगळ्यांची वाचा फोडण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
सर, एकूणच सभागृहात पाहायला गेलं तर विविध विषय मांडले जातात. तुम्ही आज सभागृहात कोणते विषय मांडले?
मी आज औचित्याचा मुद्दा मांडला. औचित्याच्या मुद्द्याचा मूळ विषय असा आहे की आपल्या शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये खूप मोठ्या पद्धतीनं वन्य प्राण्यांचा आज हैदोस सुरू आहे. वन्य प्राण्यांमध्ये बिबट्या असेल, अजगर असेल, त्यानंतर गवारेडा असेल, त्याचबरोबर रानडुक्कर असेल, ह्यांनी आपल्या शेतामध्ये असणारे जे पीक आहे ते उभं पीक त्याचं नासधूस करतात आणि ते नासधूस करून ते थांबत नाही, तर काही काही ठिकाणी तर बिबाट असं करतं की रात्री जे येतं आणखी समजा गाय असेल तर गाईची कालवड घेऊन जातं किंवा म्हशीचं रेडकू घेऊन जातं. आणि त्यामुळं आपलं शेतकरी जो आहे तो शेतकरी भयभीत झालेला आहे. रात्रीच्या 2 नंतर माणसं घरातनं बाहेर पडत नाहीत. आणि आपल्याकडं कसं आहे की ग्रामीण भागामध्ये पाणी पाजण्यासाठी असणारी जी वेळ आहे ती संध्याकाळची असल्यामुळं आपल्या शेतकऱ्यांना निश्चितपणे रात्रीच बाहेर पडायला लागतं. त्यामुळे जीव मुठीत घेऊन बाहेर पडतात. एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली की सर्जेराव मारुती खबाले नावाचे माझे एक सहकारी आहेत, ते मोटरसायकलवरून जात होते पेठला, तर आपल्या रेठरे धरणच्या उताराला एका बिबट्यानं तिथं त्यांच्यावरती झडप टाकली आणि झडप टाकल्यामुळं ते त्यांची मोटरसायकल तिथंच कोलमडली आणि दुर्दैवानं मोठ्या पद्धतीची गंभीर इजा त्यांच्या डोक्याला झाल्यामुळं ते आज जीवन मृत्यूच्या झुंजेत आता हॉस्पिटलमध्ये आहेत. आणि म्हणून मी आज या निमित्तानं सभागृहाचं लक्ष वेधलं.
मान्य अध्यक्ष महोदयांच्या माध्यमातून हा प्रश्न मी प्रशासनाच्या समोर मांडला आणि प्रशासनानं पण मला सांगितले की लवकरात लवकर नुकसान भरपाई देणं, त्या संदर्भातली प्रतिबंधात्मक कारवाई करणं, म्हणजे गव्यांसाठी प्रतिबंधात्मक कारवाई करायची असेल तर तुम्हाला समतल चर काढायला लागेल, गुढे ते बांबरवाडी असेल, रेळ्याच्या परिसरामध्ये असेल, मंदूर मिरुखेवाडी ह्या परिसरामध्ये असेल, किंवा तिथं तुम्हाला रिटेनिंग मोठ्या पद्धतीची वॉल बांधायला लागेल की ज्यामुळं गवे आत येणार नाही.
हम्म. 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 हम्म.
दुसरं, बिबट्या जे आहेत त्या बिबट्यांचं पूर्णपणे त्यांचा अधिवास जो आहे तो अधिवास आता जंगलाच्या ऐवजी आता ऊसाच्या मळ्यात झाला आहे, त्यामुळे त्यांना आता तिथनं हलवायला पाहिजे आणि त्यासाठी मग एक बिबाट सफारी करूया किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं सरकारनं वन खात्यानं त्यामध्ये लक्ष घालावं आणि तात्काळ त्यांचा जो स्थलांतर आहे त्या स्थलांतराच्या संदर्भात युद्ध पातळीवरती प्रयत्न करायला पाहिजेत, अन्यथा मानवजात धोक्यामध्ये आलेली आहे.
हम्म. हम्म. हा. हम्म.
आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रानडुकरांचा सुद्धा खूप मोठ्या पद्धतीनं प्रादुर्भाव झालेला आहे. उभी पिकं खातात आणि त्याच्या पुढचं जाऊन जे पुढचं बियाणं आहे ते बियाणं पण खाऊन टाकतात.
हम्म. हम्म.
त्यामुळं रानडुकरांना मारण्याच्यासाठी परवानगी वन खात्यानं खास बाब म्हणून ज्यांच्या शेतामध्ये ते येतात त्या शेतामध्ये आलेल्या रानडुकरांना मारण्याच्या संदर्भातला विषय आम्ही मांडला आणि ह्या विषयावरती सकारात्मक चर्चा झाली आणि मला खात्री आहे, मला प्रशासनाच्या माध्यमातून सुद्धा योग्य पद्धतीची दखल घेऊन लवकरात लवकर भरपाई आणि प्रतिबंध या दोन्हीच्या संदर्भात कारवाई होईल अशी.
हम्म. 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 एकूणच पाहायला गेलं तर सर्वसामान्यांचे प्रश्न तुम्ही अगदी अगदी ठामपणे मांडताना दिसतात. यावेळेस सर्वसामान्यांचे असे कोणते विविध मुद्दे आहेत जे तुम्ही सभागृहात चर्चेत आणणार आहात किंवा मांडणार आहात?
आता महत्त्वाचं म्हणजे आमच्या भागामध्ये चांदोलीचं धरण 1978 साली काम सुरू झालं आणि 82 83 साली गॉर्ज भरला गेला आणि गॉर्ज भरल्यानंतर सुद्धा आजही आमच्या चांदोलीच्या धरणग्रस्तांचे आपल्याकडं तिथं एक व्याघ्र प्रकल्प आहे,
हम्म. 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 हम्म.
सह्याद्रीचा व्याघ्र प्रकल्प, आणखीन चांदोलीचं अभयारण्य आहे.
हम्म.
अभयारण्यग्रस्त जे आहेत त्यांचे प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न आहेत.
हम्म.
हे सगळे प्रश्न जे आहेत ते प्रश्न सरकारच्या पातळीवरती अनेक वर्षे जे रेंगाळलेले आहेत ते आपल्याला सोडवायला पाहिजे. कारण का जसे स्वातंत्र्य सैनिक होते तसे हे विकास सैनिक आहेत ना, ज्यांनी आपल्यासाठी त्याग केला, त्यांनी त्यांच्या जमिनीत गेल्या, त्या घरातनं त्यांना उठवलं गेलं, त्यांची मंदिरातनं त्यांना काढलं गेलं, त्यांची नाळ जिथं पुरल्या तिथनं त्यांना बाहेर काढलं गेलं.
हम्म.
मग ती लोकं त्यांच्यासाठी आपल्याला न्याय द्यायला पाहिजे का नको?
बरोबर.
तो मुद्दा आपल्याला ऐरणीवरती आणायला लागेल, त्या मुद्द्यावरती वाचा फोडायला लागेल.
हम्म.
अन्य अनेक विषय जे आपले आहेत त्या विषयांमध्ये आपल्याला लक्ष घालायच्या संदर्भातलं नियोजन आपण करतो.
हम्म. एकूणच बघायला गेलं तर आपले वडील हे विधिमंडळात यायचे, एक राजकीय मोठा वारसा आहे, काय सांगाल याबद्दल?
राजकीय वारसा जो होता तो राजकीय वारसा विकासाचा होता, संस्काराचा होता.
हम्म.
त्यांचा स्वभाव असा होता की ते पीपल्स मॅन होते. सामान्य माणूस हा त्यांच्यासाठी केंद्रबिंदू होता. असणारा जो गरीब आशाळभूत नजरेनं प्रशासनानं काहीतरी चांगलं करावं ही भावना असणारा जो एक साधा माणूस जो आहे त्या साध्या माणसाला बळ देण्यासाठी ते राजकारणात होते आणि तोच वारसा आम्ही घेतलेला आहे. आमचं ब्रीद आहे, आमचं ध्येय आहे की कोणत्याही परिस्थितीत गर्दीतला जो शेवटचा चेहरा आहे की ज्या चेहऱ्याला प्रशासनानं कुठंतरी बदल करून त्यांच्या अनुकूल निर्णय घ्यावेत असं त्यांना वाटतं, त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही राजकारणात आहोत आणि समाजकारणात आहोत. आणि हे मिळालेले जे पद आहे हे पद हे सदैव या असणाऱ्या सर्व वंचित वर्गाला, अधपतित वर्गाला, शोषित वर्गाला, पीडित वर्गाला न्याय मिळवून देण्यासाठीच आम्ही ह्या पदाचा योग्य पद्धतीने वापर करू.
बरं, एकूणच बघायला गेलं तर सर, मुद्द्यांसाठी तुम्ही लढत आहात, सर्वसामान्यांसाठी लढत आहात, तर विकासाला घेऊन मतदारसंघातलं तुमचं विजन काय आहे?
विकासाच्या संदर्भात आपला मतदारसंघ जो आहे तो डोंगरी मतदारसंघ असल्यामुळं इथं एकरेज कमी आहे. डोंगर माथ्यामध्ये असणारी जी घनदाट वनराई आहे, हिरवाई आहे, त्या हिरवाईचा फायदा घेऊन आता आमच्याकडे चांदोलीचं अभयारण्य आहे, चांदोली धरण आहे, व्याघ्र प्रकल्प आहे, तर हे आता टुरिस्ट स्पॉट व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याचबरोबर आमच्याकडं तिथं जर तुम्ही आला तर गुढे पाचगणी, मानेवाडी, आसूबाई, त्याचबरोबर जनी सांबा म्हणून एक खूप चांगल्या पद्धतीचं क्षेत्र आहे. त्या क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्ही जाऊन वन्य प्राण्यांची पाहणी करू शकता. तर हे जे सगळे टुरिस्ट स्पॉट आहेत. आता आपण कास पठारावरती जातो का तर ती तिथली फुलांचा बहर बघायला, तर तसाच बहर आमच्याकडं झोळंबीच्या पठारावरती सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतो.
हम्म. हम्म.
तो बहर बघायला सुद्धा या निमित्तानं MTDCच्या माध्यमातून आपल्या पर्यटन विभागाच्या मार्फत त्यांना त्यासाठी त्यांच्या पाठीमागं लागून पर्यटन खात्यानं विशेष गुंतवणूक करून त्याच्या संदर्भातलं ब्रँडिंग करून आपल्याला एक टुरिस्ट डेस्टिनेशन म्हणून शिराळा विधानसभा मतदारसंघ तयार करायचे.
हम्म.
तीर्थक्षेत्र आणि पर्यटन क्षेत्र यामध्ये जर समजा आपण आघाडी घेतली तर त्यातनं पर कॅपिटा इन्कमसुद्धा आमच्या मतदारसंघातला वाढू शकेल आणि त्यातनं खूप मोठ्या पद्धतीची प्रगती आम्ही करू शकतो, म्हणून त्याला आमचा अग्रक्रम निश्चितपणे राहील.
हम्म. बरं, खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी संवाद साधला.
येस.
तर हे होते शिराळा मतदारसंघातील आमदार satyajit deshmukh. मी जान्हवी जाधव, Max Maharashtra, नागपूर.